नमस्कार मैत्रिणी, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. कोजागिरी पौर्णिमेलाच चंद्राच्या प्रकाशात दूध का आटवले जाते व कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. तसेच शरद ऋतूमध्ये येणारी पौर्णिमा म्हणून या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हटले जाते. नवरात्री आणि दसरा संपला की 5 दिवसांची पौर्णिमा येते, त्याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारे आपण ही कोजागिरी पौर्णिमेला नाव देण्यात आलेले आहे. मात्र कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यामागे एक साम्य आढळते, ते म्हणजे मसाला दूध किंवा खीर. आपण ही कोजागिरी पौर्णिमा हा शब्द ऐकला की आपल्याला पहिली गोष्ट आठवते म्हणजे मसाला दूध. पण आपण विचार कधी केला आहे का की ह्या कोजागिरी पौर्णिमेलाच आपण मसाला दूध का पितो, म्हणजेच आपण कोजागिरी पौर्णिमेला हे दूध का आटवले जाते, जाणून घेऊया याची कारणे. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. महाराष्ट्रात पूर्वीपासून चंद्राच्या प्रकाशात मसाला दूध ठेवून त्यानंतर ते सेवन करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. पण कोजागिरी पौर्णिमेलाच आपण मसाला दूध किंवा दुधाचे पदार्थ सेवन का करायचे आहे, काय याची माहिती आहे, या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर कोजागिरी पौर्णिमा ही शरद ऋतूमध्ये येत असते. यावेळी पावसाळा संपून हिवाळ्याची चाहूल लागलेली असते, म्हणजे वातावरणात थोडासा असा बदल झालेला असतो. अशावेळी आपल्या शरीराला अधिक ताकदीची गरज असते. ही ताकद म्हणजेच आपल्याला कॅल्शियम मधून मिळत असते. मग आता हे कॅल्शियम आपल्याला कशातून, तर हे कॅल्शियम आपल्याला दुधातून मिळत असते. यामुळे पूर्वीपासूनच आयुर्वेदानुसार कोजागिरी पौर्णिमेलाच दूध किंवा दुग्धजन्य पदार्थाचे सेवन करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तसेच या दुधात आपण नुसतं दूध घेतलेलं नाही, नुसतं दूधसुद्धा आठवत नाही, तर या दुधामध्ये आपण ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, दालचिनी, चारोळे, बदाम, काजू असे आपण अनेक ड्रायफ्रूट्स त्यात टाकलेले असतात. तर हे टाकल्यामुळे ते औषधी गुण अधिक वाढतात आणि ते आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला आपण मसाला दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ खाण्याची आपल्याकडे परंपरा आहे.
तसेच हे आयुर्वेदानुसार चंद्रप्रकाशात दुधाचे सेवन करणे म्हणजे आपल्याला आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. चंद्रप्रकाशात दूध पिल्याने आपल्याला शरीरातील रोग दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला चंद्रप्रकाशाचा अधिक फायदा होतो. त्यामुळे ह्या चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून नंतर आपण त्याचे सेवन केले म्हणजे आपल्या शरीराला अत्यंत असे फायदेशीर हे असे दूध आहे. त्यामुळे आपण कोजागिरी पौर्णिमेलाच आपण चंद्राच्या प्रकाशात हे दूध आठवत असतो आणि हे दुधाचे आपण सेवन करत असतो. तर असे हे कोजागिरी पौर्णिमा अतिशय गुणकारी आणि फायदेशीर अशी ही कोजागिरी पौर्णिमा आहे. तर अशा ह्या कोजागिरी पौर्णिमेला प्रत्येकानेच चंद्राच्या प्रकाशात दूध आठवून हे दूध पिणे म्हणजे आपल्या शरीराला लाभदायक आहे. तसेच ह्या कोजागिरी पौर्णिमेचे काय महत्त्व आहे ते आता आपण पाहूया. कोजागिरी पौर्णिमेला हिंदू धर्मात या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. तर पौराणिक कथेनुसार पुरातन काळात असे म्हटले जाते की या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी मातेची जन्म झाला. समुद्र मंथनातून लक्ष्मी माता प्रकट झाली, त्या दिवशी तिचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आपण कोजागिरी पौर्णिमा अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच दुसऱ्या कथेनुसार असे म्हटले जाते की वृंदावनात श्रीकृष्ण भगवान यांनी राधा आणि इतर गोपिकासोबत रासलीला केली होती, त्यामुळे या दिवशी रासगरबाही खेळला जातो. असे हे कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व आहे. असेही म्हटले जाते की या दिवशी लक्ष्मीमातेचा जन्म झाला होता, त्यामुळे ही कोजागिरी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. धनप्राप्तीसाठी आपण या दिवशी आपण लक्ष्मीमातेचा जप मंत्र जर म्हटलं तर लक्ष्मीमाता आपल्यावर प्रसन्न होते. असे हे या कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो. या दिवशी चंद्रप्रकाश सर्वात तेजस्वी आणि अतिशय सुंदर असा दिसतो. त्यामुळे या दिवशी चंद्रप्रकाशातून अमृतवृष्टी होत असते. या श्रद्धेमुळे या आपण कोजागिरी पौर्णिमेला आपण दूध आठवून ते चंद्रप्रकाशात ठेवायचे आणि त्याचे आपण प्रसाद म्हणून हे आपण ग्रहण करायचे आहे. तसेच कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या अगदी जवळ आहे असेही मी म्हटले होते. तर असे ह्या चंद्राच्या प्रकाशात विशेष अशी सकारात्मकता ऊर्जा असते. तर या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आठवल्याने त्याची किरणे दुधात पडतात आणि हिवाळ्याच्या सुरुवातीलाच काळात शरद पौर्णिमा येते. ऋतूमध्ये बदल झालेला असतो, त्यामुळे संक्रमित आजार आपल्याला बळवतात. त्यामुळे आपण ह्या शरीराला विशेष ऊर्जा मिळावी म्हणून आपण चंद्राच्या प्रकाशात आटवलेले दूध आपण पेले पाहिजे. तसेच हे आपण कोजागिरी पौर्णिमा केल्यामुळे आपल्या घरी मित्रमंडळी आणि परिवारातील सदस्य एकत्र येत असतात, भेटीगाठी होत असतात. त्यामुळे सामाजिक दृष्टिकोनातूनही कोजागिरी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. असे कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व आहे. तर अशा ह्या शारीरिक दृष्टीने आणि आपल्याला आजार होऊ नयेत म्हणूनही आणि <clears throat> आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. तर प्रत्येकाने ही कोजागिरी पौर्णिमा करा आणि त्या दिवशी आपण लक्ष्मी मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.